नर्मदे हर. आता आहे ना मोकसवरून आहे ना निघालो आहे पुढे आणि मोकसला थांबलेलो, मोकसवरून निघालो आहे. आता मातासरला जायचं आहे. इथून एक काहीतरी 23 किलोमीटर आहे, कारण चढाई आहे 8 किलोमीटरची, त्याच्यामुळं आजच फक्त मातासरपर्यंत आहे आणि आज जाऊ शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता पुढे आलो आहे. मोकसला आश्रम आहे, मोकसला आश्रम आहे. शबरी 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 त्या आश्रमाचं नाव आहे. तर असं उतार आहे खाली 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 आणि सर्व जंगल आहे. शूलपाणी झाडी नंदुरबार, अजून शूलपाणी झाडीमध्येच आहे. तर बघा ना किती जवळजवळ 8-9 दिवस झाले शूलपाणी झाडीत आहे. आणि आता मातासरला जायचं आहे. आणि एक कुलदीप पवार म्हणून एक आश्रम आहे, तो 8 किलोमीटरवरती आहे. तिथे बघू काही बालभोग वगैरे. आणि एक असं आहे, हा परिक्रमावासी ह्या रोडने चालतात. आपल्या शूलपाणी जंगल रोड, ह्या जंगल झाडी आहे शूलपाणीची. वरती सूर्यदेवचं हे दर्शन आहे, इथं पण जवळ आहे. आणि जे चालतात हे काय असतं माहिती आहे का, एक प्रत्येक परिक्रमावासी, कोणताही परिक्रमावासी असो, कोणती ना कोणती तरी वस्तू विसरतोच, कोणती ना कोणती तरी. असं बऱ्याचदा झाले माझे आत्तापर्यंत जवळजवळ बऱ्याच वस्तू म्हणजे विसरल्यात, काही भेटल्यात, काही नाही भेटल्या. त्यामुळं काय राहिले तर कोण पाठीमागं जात नाही आणि पाठीमागं जाऊ शकत नाही. नर्मदे हर. शूलपाणी जंगलामधून हे आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन, हे बघा शूलपाणी जंगलामधून आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन आहे. सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि नंदुरबार जिल्ह्यात आणि ह्या आपल्या महाराष्ट्रात, या महाराष्ट्रामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये एवढे मोठमोठे जंगल आहेत, मोठमोठे झाडी आहे, डोंगर पण आहेत मोठमोठे. नर्मदे हर, नर्मदे हर. ते अरे बघा शूलपाणीची झाडी आहे, ह्या झाडीतून नर्मदा परिक्रमा चालते. रोड असा आहे. आणि हे ना हा सापुत्रा पर्वत आहे, सातपुडा पर्वत, सातपुडा पर्वत आहे. आता मोकसवरून बराच मी 2-2.5 किलोमीटर आलो असेल, 2.5-3 1 3 1 किलोमीटर झाले असत. तर आता मला एक आहे ना मातासरला जायचं आहे आणि इथे बघू आता पुढे आहे ना एक 4-1 किलोमीटर अंतर आहे असायला असेल 4-5, तर तिथे आपल्याला बालभोग भेटतो आहे काय. तर एकटा चाललेलो आहे. हे बघा, परिक्रमावासी काय करतात, सकाळी सकाळी लवकर निघतात आणि लवकर निघतात, सूर्यास्त होऊन देते नाही, 4-4:30लाच निघतात. आणि एक असं आहे का मैया आहे ना, हे सूर्यास्त आणि सूर्योदय ह्या दोन्ही वेळेसच आरती करायची असते आणि मगच मैया उचल, म्हणजे मैयाला आपण घेऊन जाऊ शकतो किंवा आपल्या बरोबर असते ना. तर हे 4लाच आंघोळी नाही करत, पुढं जाऊन आंघोळ करतात 8-8:30ला, मग ती पूजा. ह्याच्यात ते असं नाही आहे, ज्याचं त्याचं जर काही वेळेस पाणी नसन, अडीअडचण असन त्यावेळेस करू शकतो, पण प्रत्येक वेळेस नाही ना असं करू शकत का पुढे जायचं पुढे जायचं पुढे जायचं जायचं आहे, परिक्रमा करायची, नंतर आजारी पडतात सर्व काही आहे, नंतर तिथेच थांबतात, भेटतात आम्हाला ते परत. मग इकून एकच होत राहतं, त्याच्यापेक्षा आपण आपल्या पद्धतीने लय नाही, थोडं थोडं स्लो आणि सावकाश. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, सातपुडा पर्वत आहे, पर्वतामधून हे ना आपली नर्मदा परिक्रमा चालते. आणि ही शूलपाणी झाडी आहे, या झाडीतून पूर्ण जंगल आहे, ह्या जंगलातून परिक्रमा चालते. आज आहे ना कमीत कमी 8 ते 9 दिवस आहे, अजून आहे ना एक दिवस ही परिक्रमा आपल्या शूलपाणी झाडीत राहणार आणि सापुत्रा पर्वत आहे, त्या पर्वतात थांबणार. नर्मदे हर. हे बघा, आता आहे ना कुलदीप पवार यांच्याकडून आहे ना ह्या आश्रम आहे, ह्या आश्रमावरती बालभोग घेऊन पुढे निघालो आहे. बेलवडी हा आश्रम आहे कुलदीप पवार यांचा. तर आपला आहे ना हा आश्रम आहे ना, इथे बालभोग राहण्याची सोय नाही आहे या आश्रमावरती. आणि ही जी तुम्हाला आहे ना, हे बघा, ही जी दिसते इकडून जी या माझ्या ज्या डाव्या हाताला चालली ती देवगंगा नदी आहे. ही आहे ना आपल्या नर्मदा मैयाला जाऊन मिळते. ही देवगंगा नदी भरपूर मोठी आहे आणि त्याच देवगंगा नदीच्या पलीकडे आहे ना गुजरात आहे, म्हणजे गुजरात आहे. आता मी जे चाललो आहे ते महाराष्ट्रात आहे. माझ्यापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती आहे ना गुजरात बॉर्डर आहे. आता हे बेलवडी गाव आहे हे महाराष्ट्रामध्ये, हे महाराष्ट्र आहे आणि इकडून जे हे आहे ते गुजरात आहे. आणि परिक्रमावासी आहे ना, एक असं परिक्रमावासी ना भरपूर झालेत. भरपूर असल्यामुळे आहे ना आश्रमवाले वैतागलेत. आश्रमवाले आहे ना, कारण 300-400 एवढे जण येतात रोजचे, त्याच्यामुळं रोज 300-400 जणांचं आहे ना भात जेवण बनवायला वैतागायला लागलेत आश्रमवाले. आता त्यांचं तेच म्हणणं होतं, तरी पण आश्रमवाले वैतागायला लागलेत. बघूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आहे बघा, इथून आहे ना देवगंगा नदी इथून चालते. इथून जर आपण आलो ना, ह्या सरळ आलो का तर आपल्याला चापडी लागते. चापडीला राईट आहे ना, आपल्याला आहे ना राईटला न जाता तुम्हाला डाव्या हाताला देवगंगा नदीच्या ना बाजूने आहे ना, बरोबर आहे ना बाजूने चालायचं. देवगंगा नदीच्या आहे ना शेजारी खेटून खेटून चालायचं. ही देवगंगा नदी आहे ना पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते आणि ते आपल्या मैयाला जाऊन भेटते. हे बघा, हे सर्व आपलं सातपुडा पर्वत आहे. ह्या पर्वतात आहे सापुद्रा पर्वतात. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हा सापुद्रा आहे ना पर्वत आहे. ह्या पर्वतातून आहे ना आपण ही देवगंगा नदी आहे, ही तुम्हाला आहे ना दाखवतो एक मिनटं, थोडं पुढं जाऊ द्या मला. हे बघा, ही देवगंगा नदी, ही जी आहे देवगंगा नदी, ह्या देवगंगा नदी आहे ना, ह्या देवगंगा नदीतूनच्या बाजूने आहे ना रोड आहे. आता काही परिक्रमावासी आहे ना जातात तिकडनं, पण तिकडनं काही रोड नसल्यामुळं आम्ही इकडून वरून जाणार. आणि वरून आहे ना रोड चांगला आहे, फक्त आहे ना आपल्या देवगंगा नदीच्या कडेने जाऊ नका. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हो का, तर आहे ना घाट चढतो ह्या मोकसवरून आलो आहे. वडफलीमधून हे वडफलीला थांबलो होतो. आणि हा आपला सापुद्रा पर्वत आहे. ह्या पर्वतामध्ये, ह्या पर्वतातून आता एक आता मला गुजरात लागेल. हे महाराष्ट्र बॉर्डर दिसते. हे बघा, हे बॉर्डरवरती पूर्ण वर चढून आले. हे बघा, आता खाली उतरायचे, वर नाही आहे अजून. आम्हाला जे माथासर चढायचं हे पूर्ण 8 किलोमीटरचं आहे. ते असं वर चढायचं सरळ, ते 8 किलोमीटर आहे. चले खतरनाक. तर आता गुजरात लागेल. हे बघा, पुढे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे असं जायचं आहे खाली उतरून थोडं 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 थोडं. परत ते ब्रिज, मला वाटतं ब्रिज क्रॉस करायचं आहे. देवगंगा नदी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. देवगंगा नदी हे बघा, हे सापुतारा पर्वत आहे. पर्वत एवढा मोठा आहे आणि ह्या मोठ्या पर्वतावरती म्हणजे हे पलीकडे जायचं आहे. ह्या पर्वत वर चढून, पर्वत वर चढून जायचं आहे. नर्मदे हर. हे देखिए, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखिए, मैं अभी है ना मोकास से है ना वडफली वडफली आया हूँ. मोकास से है ना, मोकास के आश्रम में रुका था. मोकास का आश्रम में रुकने नहीं, शाम को 5 बजे के बाद ही रुकने देती है मोकास में. तो जो परिक्रमा वासी आ रहे हैं ना, उनके लिए एक अपन संदेश देता हूँ, क्योंकि जो है ना मोकास में है ना 5 बजे के बाद ही अपने को रुकने देंगे, वो दरवाज़ा खोलेंगे. और वो वडफली आए वो भी 5 बजे के अंदर ही. वो कैलाश पवार का, वो पवार जी, कुलदीप, सॉरी, कुलदीप पवार का जो आश्रम है वो आश्रम पे. और हम लोग अभी कुलदीप पवार के आश्रम से मोकास में रुक के कुलदीप पवार के आश्रम के यहाँ से निकले हैं. निकलने के बाद देवगंगा नदी बाजू से चलती है. देवगंगा आने के बाद वो नदी से कभी एक चापड़ी लगेगा, चापड़ी से अपने को दाहिने हाथ से मत जाना, तो राइट जो हाथ से ना देवगंगा नदी के बाजू बाजू से आने का. जब अपना ये सामने देखेगा अपने को, अपन चलते हैं वो सापुतारा पर्वत के चलते शूलपानी जंग झाड़ी से चल रहे, झाड़ी से चल रहे. और आने आगे आते आते ऊपर थोड़ा चढ़ाई लगेगा, नीचे उतारे पूरा, वो पूरा जंगली रोड है. रोड अच्छा है, नर्मदा परिक्रमा के लिए अच्छा रोड है, कोई दिक्कत नहीं है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.